थंडीचा सीझन म्हणजे गाजराचा सीझन. बाजारातून मी चांगली लाल लाल गाजरं घेऊन आली होती. मग म्हटलं त्याचाच ना हलवा बनवावा. आणि आज ना मी बिना साखरेचा आणि बिना दुधाचा हलवा बनवणार आहे, म्हणूनच ना म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. पहिले तर ना गाजरं चांगली धुवून घेतली आणि त्याच्यावरची साल पण काढून घेतली आणि ही साल काढलेली गाजरं खिसणीने खिसून घेतली. हलवा बनवायचं काय नाही हो, पण हे खिसायचं काम ना खूपच कंटाळवाणं. खिसून खिसून ना हाताचा किस निघून जातो. आता गाजरं तर खिसून झालती, मग काय घेतला ना हलवा बनवायला. कढईत थोडंसं तूप टाकून त्यात ना ड्रायफ्रुट्स टाकून भाजून घेतले. हे भाजलेले ड्रायफ्रुट्स बाजूला काढून घेतले आणि त्याच कढईत अजून थोडंसं तूप टाकून गाजराचा किस टाकून पाच एक मिनिटं मीडियम गॅसवर चांगला परतून घेतला. नंतर ना त्यामध्येच एक वाटी गूळ, वेलची पूड आणि ड्रायफ्रुट्स टाकून गूळ वितळेपर्यंत एकसारखं परतून घेतलं. नंतर ना पाच मिनिटं झाकण ठेवून स्लो गॅसवर वाफलून घेतलं आणि हा बघा तयार झाला बिना साखरेचा आणि बिना दुधाचा मस्त असा गाजराचा हलवा. हा हलवा पटकन तर बनवून होतोच, पण आरोग्यदायी पण असतो. म्हणूनच ना गाजराचा सीझन चालू आहे तर तुम्ही पण नक्की बनवा.